काय मंडळी, कशी दिसत आहेत घारगे? छान सोनेरी असे सुरेख घारगे कसे करायचे आणि ते मऊ होण्यासाठी, अजिबात तेलकट न होण्यासाठी काय काय काळजी घ्यायची किंवा काय गुळाचं प्रमाण घ्यायचं, काय त्याच्यामध्ये घालायचं म्हणजे हे घारगे असे सुरेख होतील, तर ते तुम्हाला सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर व्हिडिओ पुढचा सगळा बघा आणि कमेंट करायला विसरू नका. चला आपण कृती बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आषाढ महिना सुरू झाला आहे आणि आषाढ महिन्याचा अगदी जो पारंपरिक पदार्थ आहे तर तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे. अगदी व्यवस्थित प्रमाण घेऊन आणि अजिबात त्याच्यामध्ये गोडाचं प्रमाण किंवा काय चुकणार नाही. तर हा जो भोपळा आहे हा <laughs> वेलीवरचा भोपळा आहे, हा एकाने मला शेतातला दिलेला आहे आणि आज मी तुम्हाला फारसे कष्ट न करता ह्या भोपळ्याचे घारगे कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मी आज तुम्हाला म्हटलं की आपला आषाढ महिन्याचा तळणाचा हा अगदी पारंपरिक पदार्थ आहे. साल ह्याची जाड आहे, तुम्हाला जरा पातळ सालीचा हिरव्या रंगात सालीचा भोपळा जर मिळाला तर तो घ्या, पण अर्थात आता हा जो आहे तो याच्या मी तुम्हाला पुऱ्या करून दाखवते. आणि मी तुम्हाला म्हटलं की अगदी कमी कष्टामध्ये आपण हे करणार आहे, तर मी याची सालं वगैरे काढलेली नाही आहे. आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल सालासकट भोपळा उकडलेला, तर सालासकट भोपळा जरी उकडला तरीसुद्धा त्याचा काही सालाचा उग्रपणा वगैरे येत नाही आणि अगदी कमी वेळामध्ये आणि कमी कष्टामध्ये आपला भोपळ्याचा गर काढून होतो. तर आता जेव्हा आपण विकत आणतो भोपळा तेव्हा हे सगळं काढून मिळतं आपल्याला बाजारातून, पण हा आता शेतातला भोपळा तसाच फोडून मला मिळालेला आहे. हे बघा, हे असं वरचं जे बियांचा भाग आहे तो शक्य होईल तेवढा काढून टाकायचा. तर आता हे मी कुकरमध्ये लावते. हा माझ्याकडे प्रेशर पॅन आहे तर तो मी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता हे भोपळ्याचे तुकडे मी उकडत लावणार आहे सालासकट. फक्त आपण जेव्हा सालासकट तुकडे घेतो तेव्हा भोपळा अतिशय स्वच्छ धुवून घेणं आवश्यक आहे, सालाच्या बाजूला वगैरे. एखाद्या वेळेला इथं अशी एखादी पावडर लागलेली असते तर मी म्हणेन की एखादा टूथब्रश किंवा असा कोरी घासणी असते तर ती मी ठेवलेली असते, कारण मला शेंगा धुवायला किंवा रताळी धुवायला ती लागते, तर तशी तुम्ही पण ठेवली तर ठीक आहे. तर अशी मागून व्यवस्थित सगळं घासून धुवून घ्यायचा भोपळा. आणि आता याच्यामध्ये अगदी थोडं पाणी घालून मी उकडत लावणार आहे. एक फक्त अर्धी वाटी पाणी मी याच्यात घातलेलं आहे. आता हे मी गॅसवर ठेवते. कमीत कमी 2 ते 3 शिट्ट्या व्हायला लागतील. आणि मी जसं नेहमी सांगते, मी शिट्ट्या करत नाही. प्रेशर आल्यावर मी बारीक गॅसवर कुकर करते. तर मी आता एक 10 ते 15 मिनिटं हा भोपळा उकडून घेते आणि बघायचा भोपळा नीट उकडला गेला आहे का नाही. भोपळा नीट उकडला गेला नाही तर भोपळ्याच्या पुऱ्या किंवा घारगे चांगले होत नाहीत. तर जर नसेल उकडला गेला तर अजून थोडा वेळ ठेवायचं गॅसवर. तर आता जेव्हा भोपळा उकडून होईल तेव्हा मी तुम्हाला पुढची कृती दाखवते. भोपळा कुकरमध्ये उकडून घेतलेला आहे आणि हा भोपळा पूर्णपणे गार झालेला आहे. तर आता ह्याच्यातला जो गर आहे तर तो असा आपण चमच्याने काढून घेऊया.
सहजपणे गर निघतो आणि साल पण अगदी पातळ निघते आणि वेळ जात नाही. मुख्य म्हणजे आपला साल काढण्यामध्ये जो वेळ जातो तर तो वेळ जात नाही. तर आता ह्या सगळ्या भोपळ्यातला जो गर आहे तर तो मी असा काढून घेणार आहे आणि मग तुम्हाला मी पुढची कृती दाखवते. या भोपळ्याचं वजन साधारण 700 ग्रॅम होतं, त्याच्यामुळे आता याच्यामध्ये गूळ किती घालायचा आहे किंवा याच्यामध्ये किती कणिक घालायची, अजून काय काय साहित्य घालायचं आहे ते आपण अगदी अचूक प्रमाणासह बघणार आहे. सगळा भोपळ्याचा गर मी असा आता काढून घेतलेला आहे आणि आपल्याला हे मॅश पण करायची गरज नाही, कारण मी म्हणलं की आपल्याला अगदी कमी मेहनतीत करायचं आहे. फक्त त्याच्या आधी हा भोपळा किती आहे तो आपण मोजून घेऊया. मोठा असा बाऊल आहे हा एक वाटी, तर हा जवळजवळ 2 वाट्या भोपळ्याचा गर भरलेला आहे. त्याच्यातली एक वाटी मी मिक्सरमध्ये घातलेली आहे. हो, आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. याच्यामध्ये गूळ घालणार आहे, तो गूळ किती घालायचा तो पण सांगते. तर मी आधी सांगितलं तसं वजनाने हा भोपळा होता 700 ग्रॅम, तर त्याच्यासाठी मी 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आणि वाटीनी जर आपण असं गर मोजून घेतला तर 2 वाट्या आपला गर भरला तर 2 वाट्याच मी गूळ घेतलेला आहे. त्याच्यातला एक वाटी मिक्सरमध्ये घातला आहे. ह्याच्याचमध्ये आता मी हा गूळ घालणार आहे, म्हणजे हे छान सगळं एकजीव होऊन जाईल आपलं आणि आपल्याला हाताने किंवा कशाने मॅशरने वगैरे मॅश करायची गरज पडणार नाही. हाताने मी असा थोडासा हा गूळ आणि हे थोडासा कुस्करून घेतला आहे, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायला वेळ लागणार नाही, पटकन फिरेल. अजिबात पाण्याचा वापर न करता असा हा भोपळा मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलेला आहे. आता मी असाच उरलेला भोपळा पण मिक्सरमधून काढून घेते. तर सगळं गूळ आणि भोपळ्याचं मिश्रण मिक्सरमधनं काढून झालेलं आहे. या भोपळ्याच्या गरामध्ये आता किती मावेल तेवढी कणिक आपल्याला घालायची आहे. त्याच्या आधी मी थोडंसं जायफळ खिसून घेते. साधारण एक पाव जायफळ घेतलेलं आहे मी, कारण काय माझं हे मिश्रण खूप आहे. 0.75 किलो जवळजवळ भोपळा घेतलेला आहे मी. अगदी छोट्या छोट्या मी ऑर्डर घेत असते, तर त्याच्यासाठी मी आज हे घारगे करते आणि आज आषाढाचा पहिला दिवस आहे, नैवेद्य पण दाखवायचा आहे. त्याच्यानंतर छोट्या चमच्याने वेलदोड्याची पूड पण मी घातलेली आहे. ऐच्छिक आहे, नाही घातली तरी चालेल किंवा या दोन्हीपैकी एकच काहीतरी घातलं तरी सुद्धा चालेल. एक छोट्या चमच्याने मीठ इथं घातलंय मी. मीठ मात्र घालायला विसरायचं नाही, खूप छान चव येते एवढं मीठ घातलं की. साधारण 2 टेबलस्पून मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि मी अगदी थोडासा रवा पण घालणार आहे. रवा घातला की हे घारगे छान असे खुसखुशीत होतात. ते पण मी साधारण 2 चमचे घेतलेले आहे. बारीक रवा घ्यायचा. आणि आता ह्याच्यामध्ये जेवढी मावेल तेवढी कणिक घालायची, ती किती लागली ती मी तुम्हाला सांगते. आता ह्या बाउलनी, याच बाउलनी आपण भोपळा आणि गूळ मोजून घेतलाय. तर आधी मी याच्यात 2 वाट्या किंवा 2 बाउल ही कणिक घालणार आहे.
त्यानंतर थोडंसं तेल मी गरम करून घेतलेलं आहे, एक साधारण 2 टेबलस्पून. आता हे सगळं आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजून एक बाऊल मी कणिक घातलेली आहे, अजूनसुद्धा आपल्याला याच्यामध्ये कणिक लागणार आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर गूळ आणि भोपळा मिक्सरमधनं काढल्यानंतर एक अर्धा तास तुम्ही झाकून ठेवा, म्हणजे गुळाचे जे बारीक बारीक खडे असतात ना, किती जरी बारीक चिरला तरीसुद्धा एखाद्या वेळेला गुळाचे खडे राहतात, गूळ कधी कधी कडक असतो, तर ते खडे विरघळून जायला मदत होते, लवकर विरघळतात. पण माझ्याकडे वेळ नाही आहे, मी आता लगेचच करते. एकूण 4 बाऊल मी कणिक घातली आहे, पण मला अजूनही हे थोडंसं कणिक सैल वाटते आहे. मी अजून एक पाव वाटी किंवा पाव बाऊल अजून कणिक घातली आहे. मला असं वाटतं 4.5 ते 5 वाट्या कणिक लागेल. नक्की किती लागली ते मी सांगते तुम्हाला. तर साधारण मला 5 बाऊल कणिक लागलेली आहे. मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. आणि आता थोडंसं तेल ह्याच्यावरनं लावून मी थोडंसं झाकून ठेवणार आहे, कारण आपण याच्यामध्ये रवा घातला आहे तर तो थोडासा भिजायला पाहिजे. फक्त 10 मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आणि आपण नेहमीच्या पुऱ्या जशा करतो ना, तर त्याच्यापेक्षा थोडीशी सैल आहे कणिक, याच्यापेक्षा खूप सैल करायची नाही, नाहीतर मग घारगे तेलकट होतात. आणि जर खूपच घट्ट कणिक जर केली तर एकतर ते लाटायला पण त्रास होतो आणि मग खुसखुशीत होत नाहीत घारगे ते. तर अशी साधारण आपल्या नेहमीच्या पुऱ्यांपेक्षा थोडी सैल अशी कणिक भिजवायची आपल्याला. आता याचे किती घारगे झाले ते पण मी तुम्हाला सांगेन. तर आता एक 10 मिनिटांनी आपण याचे घारगे करूया. 10-15 मिनिटं झालेली आहेत. आता ह्याचे आपण आधी गोळे करून घेऊया, म्हणजे मग किती गोळे झाले ते पण मी तुम्हाला सांगते, म्हणजे किती घारगे याचे तयार होणार आहे तर ते पण मी तुम्हाला सांगते. तुम्हाला ज्या साईजचे घारगे हवे असतील त्या साईजचे असे गोळे करून घ्यायचे आणि थोडंसं तेल लावून लाटायचं. शक्यतो पीठ लावायचं नाही, कारण पीठ तळणीमध्ये जळतं आणि मग त्याचा दिसायला पण ते घारगे चांगले दिसत नाही, तेल पण जळकट जळकट होतं. तर आता ह्याचे सगळे गोळे करून घेते, व्हिडिओ फार मोठा होईल. गोळे करून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते.
तर हे असे 65 गोळे झालेले, त्याचा आकार मी तुम्हाला आता दाखवतेच. चांगल्या मध्यम साईजचे असे हे घारगे होतात. आणि थोडंसं तेल जर आपण हाताला लावलं तर आपल्या हाताला चिकटत नाही, गरज असेल तर तेल लावायचं थोडंसं. आता हे सगळे घारगे मी आधी लाटून घेते आणि मग तुम्हाला तळून दाखवते. छान खुसखुशीत आणि असे मध्यम गोडीचे असे मस्त घारगे तयार होतात. हे घारगे करूया. त्याच्यानंतर तुम्हाला माहीत असेल तर किंवा नसेल तर मी तुम्हाला सांगते की आषाढ महिन्यात आषाढाचा नैवेद्य असं आपण दाखवत असतो, तर तेव्हा तळणाचे असे वेगवेगळे प्रकार करत असतात आणि त्याचा हरळीला नैवेद्य दाखवायचा असं म्हणतात. हरळी म्हणजे जे नवीन आलेलं गवत असतं ना, तर नुकताच पाऊस पडत असतो ह्या दिवसात आणि असं नवीन गवत सगळीकडे आलेलं असतं, तर त्या गवताला हा नैवेद्य दाखवायचा असतो, आषाढाचा नैवेद्य. किंवा काही ठिकाणी आषाढातल्या एका देवीला सुद्धा आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी वगैरे असं देवीला दही भात वगैरे असा पण नैवेद्य दाखवतात. पण हा हरळीचा नैवेद्य आहे, तळणाचा नैवेद्य, आषाढ तळण म्हणून आपण हा केलेला आहे. तर मी तुम्हाला सगळं प्रमाण अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. ह्याच्यामध्ये 65 घारगे आपले होणार आहेत 700 ग्रॅम भोपळ्यामध्ये. 700 ग्रॅम भोपळा घेतला होता, त्याच्यामध्ये 400 ग्रॅम मी गूळ घातलेला आहे आणि वजनाने म्हटलं तर अर्धा किलोपेक्षा मला जास्त कणिक लागली आहे. आणि ज्या बाउलनी 2 बाउल गूळ 2 बाउल भोपळ्याचा गर होता त्याच्यानेच मला 5 वाट्या कणिक लागलेली आहे. आणि पाव वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आणि पाव वाटी बारीक रवा घातलेला आहे. तर आता ह्याचे घारगे तळून मी तुम्हाला दाखवते. थोडंसं तेल जर लागलं तर लावायचं आणि फार पातळ घारगे लाटायचे नाही, नाहीतर मग ते चिवट होतात. ह्याच्यामधलं गुळाचं प्रमाण वगैरे जसं सांगितलं तसंच घ्या, म्हणजे मग अजिबात घारगे चिवट होणार नाही. कारण गुळाचं जर प्रमाण जास्त झालं तरीसुद्धा असे कडक आणि चिवट होतात घारगे. हे आपल्याला असे फार पातळ न लाटता असे थोडेसे जाडसर लाटायचे. हे बघा, हे असे एवढे पाहिजेत आपल्याला. आणि आता हे सगळे घारगे जरी लाटून घेतले तरीसुद्धा चालतात, पण तुम्हाला जर कोणी मदतीला असेल तर ठीक आहे. माझ्या सासूबाई मला हे लाटून देणार आहेत. मी एकीकडं कढई ठेवलेली आहे तापायला. तुम्हाला आता हे जर अगदी गोल हवे असतील तर तुम्ही वाटीनी वगैरे ह्याचा गोल आकार कापू शकता, पण काही गरज नाही आहे. पारंपरिक पद्धतीने आपण घारगे करतोय तर नाही जरी कापले तरीसुद्धा चालतील. तर आता हे सगळे घारगे आम्ही लाटून घेतो आणि मग तळायला घेतो. थोडंसं पीठ मी घालून बघितलंय, तेल आपलं तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घारगे सोडून घेऊया. छान असा लालसर होईपर्यंत घारगा तळून घ्यायचा. आता हा घारगा तुम्हाला फुगलेला दिसत असेल, पण समजा जरी घारगा नाही फुगला, कारण भोपळ्यामुळे एका वेळेला घारगा नाही फुगत, पण नाही जरी फुगला नाही तरी सुद्धा तो छान असा मऊसूत होतो, अजिबात चिवट होत नाही.
तर असे सगळे घारगे मी आता तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर मंडळी, सगळे घारगे माझे तळून झालेले आहेत. हे बघा, अजिबात एकही घारगा तेलकट झालेला नाहीये, तुम्हाला दिसतच असेल. त्याच्यानंतर जरी घारगे आपले फुगले नाही ना, आता हा जरी फुगला नाहीये तरीसुद्धा हे बघा अगदी मऊ असे घारगे झालेले आहेत, अजिबात चिवट होत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला अगदीच मऊ हवे असतील घारगे तर याच्यापेक्षा जाड लाटायचे किंवा थोडासा गूळ कमी घालायचा, पण ते थोडेसे चवीला आगोड लागतात. हे आता गोडीला अगदी बरोबर झालेले आहेत, मी जे तुम्हाला प्रमाण सांगितलं ते. पण तुम्हाला जर थोडेसे आगोड चालत असतील आणि तुम्ही याच्यापेक्षा थोडासा गूळ जर कमी घातला तर प्रत्येक घारगा छान असा टम्म फुगतो. ह्याच्यामध्ये गूळ भरपूर असल्यामुळे काही घारगे फुगलेले नाही आहेत, पण अगदी मऊ झालेले आहेत. अजिबात एकही घारगा असं चिवट वगैरे असं लागत नाही आहे, चवीला पण खूप मस्त झालेले आहेत. तर ही आषाढ तळणाची पारंपरिक आपली जी भोपळ्याच्या घारग्याची रेसिपी आहे तर ती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. या पद्धतीने करून बघा, अजिबात एकही तुमचा घारगा चिवट होणार नाही, खूप चवीला छान होतील. तर मला नक्की कमेंट करा, मी तुमच्या कमेंटची वाट बघतीये. आणि येत्या चातुर्मासाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.